Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीची फॅशन कधीच आउट ऑफ ट्रेंड होत नाही. साडी नेसायला स्त्रियांना फार आवडते, मग ते डेली यूजसाठी असो, खास प्रसंगी नेसण्यासाठी असो किंवा मग बाहेर येण्या जाण्यासाठी. इतर आउटफिटच्या तुलनेत साडीमध्ये स्त्रियांचे सौंदर्य अधिक खुलते. जर तुम्ही सणांसाठी, दीपावली स्पेशल, कोणत्याही खास प्रसंगासाठी नेसण्यासाठी नवीन साडी घेणार असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी जबरदस्त असे सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांचे नवीन पॅटर्न घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या सिल्क साड्यांचा ट्रेंड सर्वाधिक पाहायला मिळतो. सध्या अशा ब्युटिफुल बनारसी कतान सिल्क फॅब्रिकच्या कॉन्ट्रास्टिंग बॉर्डर वर्कच्या फ्लोरल आणि सर्क्युलर जरी मोटिफ जरी वर्कच्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. संपूर्ण साडीवर डिटेलिंग वर्क पाहायला मिळते. या साड्या स्मूथ सॅटिन फिनिशमध्ये असून सुपर सॉफ्ट आहेत. ही साडी एक परफेक्ट चॉईस ठरते स्पेशल ऑकेजनसाठी आणि फेस्टिवल वेअरसाठी. या साडीची किंमत एक हजार पाचशे ऐंशी रुपये आहे. सध्या अशा ब्युटिफुल बिग बॉर्डर चंद्रकोर पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीचा काठ डोली डिझाईनमध्ये असून संपूर्ण साडीवर मोठ्या आकारामध्ये चंद्रकोर बुट्टी पाहायला मिळते. स्मॉल डिझाईन चंद्रकोर बुट्टीपेक्षा बिग साईज चंद्रकोर बुट्टी साडीवर खूप खुलून दिसते. अगदी लांबूनही हा चंद्रकोर उठून दिसतो. धूपछाव पॅटर्नच्या या साड्या अंगावर नेसल्यानंतर तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतात. न्यू लुकची तुम्हाला जर पैठणी साडी घ्यायची असेल तर असे बिग बुट्टी चंद्रकोर पैठणी तुम्ही नक्की खरेदी करू शकता. खूप सुंदर सुंदर कलर्स देखील यामध्ये अवेलेबल आहेत. या साडीची किंमत बाराशे रुपये आहे. जर तुम्हाला परफेक्ट पारंपरिक लुकची पण न्यू पॅटर्नची साडी घ्यायची असेल तर तुम्ही अशा अतिशय आकर्षक न्यू डिझाईनच्या सॉफ्ट इरकल पैठणी साड्या खरेदी करू शकता. पैठणी आणि इरकलच्या फ्युजनमधील या साड्या तुम्हाला स्मार्ट लुक देतील. या साड्या जरी विविंग, कॉन्ट्रास्ट इरकल बॉर्डर आणि मीना मोटिफ वर्कमध्ये पाहायला मिळतात. या साडीची युनिक डिझाईन खास लक्ष आकर्षित करते. ही साडी तुम्हाला परफेक्ट ट्रॅडिशनल लुक देईल. या साडीला लावलेल्या टसेल्समुळे या साड्या आणखीनच सुंदर दिसतात. या साडीची किंमत एक हजार रुपये आहे. अनेकींना सिंपल, सोबर, सोफिस्टिकेटेड साड्या नेसण्याची खूप आवड असते. त्यांनी अशा फेस्टिवल वेअर डिझायनर साड्या ट्राय करायला काहीच हरकत नाही. या साड्या प्रिंटेड वर्कमध्ये असून साडीचा बॉर्डर थ्रेड एम्ब्रॉयडरीच्या सुंदर वर्कमध्ये आहे. त्यामुळे या साड्यांना सुंदर लुक मिळतो, हेवी लुक मिळतो. या साडीसोबत साडीला रनिंग ब्लाऊज पीसही दिलेला आहे. या साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. स्मार्ट, स्टायलिश, ट्रेंडी पॅटर्नच्या साड्या खरेदी करायच्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा. या साडीचा कट बॉर्डर वर्क आणि कोयरी डिझाईनमध्ये या साड्या खूप सुंदर दिसतात. कोणत्याही वयोगटातील स्त्रियांसाठी या साड्या बेस्ट आहेत. स्किन फ्रेंडली फॅब्रिकमुळे या साड्या कोणत्याही ऋतूमध्ये, कोणत्याही सणामध्ये तुम्ही नेसू शकता. सध्या अशा beautiful modern wear glamorous top trending Fendi satin साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. सिम्पल, स्टायलिश, मॉडर्न दिसण्यासाठी तुम्ही अशा साड्या नक्कीच खरेदी करू शकता. सेलिब्रिटी स्टाईलच्या या साड्या नेसल्यानंतर तुम्ही खूप मॉडर्न, स्टायलिश आणि गॉर्जियस दिसाल. संपूर्ण साडीवर ड्युअल कलर पेंटिंग आणि जरकन वर्क केलेले असल्याने या साड्यांना ग्लॅमरस लुक मिळतो. शिवाय या साड्या सुपर शायनी आहेत.
या फेंडी सॅटिन साड्यांच्या फॅब्रिकमध्ये भरपूर डिझायनर पॅटर्न, वेगवेगळे पॅटर्न पाहायला मिळतात. अशा साड्यांची जबरदस्त क्रेज सध्या महिला वर्गात पाहायला मिळते. पार्टीवेअरसाठी देखील या साड्या अगदी बेस्ट आहेत. या साडीची किंमत एक हजार ते अकराशेच्या दरम्यान आहे. सध्याच्या बनारसी सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. बनारसी सिल्कची एकतरी साडी प्रत्येकीकडे असायलाच हवी. मस्ट have साड्यांपैकी ही एक साडी आहे. या साड्या रॉयल, राजेशाही आणि रिच लुक देण्यास मदत करतात. लग्नाच्या बस्त्यात तर बनारसी पॅटर्नची एक तरी साडी असतेच. दीपावली स्पेशल तुम्ही देखील ही न्यू डिझाईनची सुंदर बनारसी साडी नक्कीच खरेदी करू शकता. या साडीचे खास वैशिष्ट्य म्हणजे या साड्या लाईट वेटमध्ये असून सॉफ्ट आहेत, त्यामुळे कॅरी करायला सोपे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या साडीवरील युनिक जरी वर्क. या संपूर्ण साडीवर गोल्डन जरी फ्लोरल वर्क केलेले आहे. या साडीमध्ये कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनही खूप सुंदर आहे. या साडीची किंमत बाराशे रुपये आहे. सध्या अशा सॉफ्ट नेट फॅब्रिकच्या फ्लोरल प्रिंटच्या हेवी बीड्स वर्कच्या साड्या देखील खूप फॅशनमध्ये आहेत. दिवाळीला पार्टीवेअर साडी घेण्याचा विचार करत असाल तर अशा नेटच्या साड्या तुम्ही खरेदी करू शकता. या साडीमध्ये पाच कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात आणि सर्वच कलर सुंदर आहेत. नेटच्या साड्यांमध्ये असे पॅटर्नही सध्या अवेलेबल आहेत, खूप सुंदर दिसतात. ग्रेसफुल आणि यंग लुकसाठी अशा साड्या नेहमीच निवडल्या जातात. सध्या अशा बॉलिवूड स्टाईल चंदेरी साड्या देखील खूप ट्रेंडमध्ये आहेत. सध्या अशा बॉलिवूड चंदेरी साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. ओमरे पॅटर्नमध्ये या साड्या असून साडीवर ॲनिमल प्रिंट आणि बॉर्डरवर बीड्स मोती वर्क केलेले आहे. Yellow with green, yellow with purple, yellow with pink असे ड्युअल कलर कॉम्बिनेशनमध्ये या साड्या आहेत. पूजा विधी, सणांसाठी, पार्टीवेअरसाठी तुम्ही अशा साड्या खरेदी करू शकता. तसेच ब्रासोच्या साड्यांमध्येही सध्या खूप सुंदर सुंदर पॅटर्न पाहायला मिळतात. ब्रासोच्या साड्या नेहमीच फॅशनमध्ये असतात, त्यामुळे या साड्यांमध्ये नेहमीच नवनवीन पॅटर्न पाहायला मिळतात. Semi transparent, stylish, light weight अशा पॅटर्नच्या या ब्रासोच्या साड्या असतात, ज्या कोणालाही आवडतील अशा आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.